नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आलो आहे आहोत महेश्वर. महेश्वर अहिल्याबाईंची राजधानी. आता आपण मैयाच्या तटाने एक किलोमीटर चालणार आहे. पुढचा मुक्काम आपला मंडलेश्वरला आहे आज. नर्मदे हर. पूजा करून आपण आता ह्या घाटाची घाटावरनं निघालो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. मंडलेश्वरकडे आपण निघालोय. या समोरच्या आश्रमात आपण थांबलो होतो मागच्या वेळेस. या टाकीच्या पलीकडे आश्रम आहे, त्या तटाला आपण पलीकडे जाताना आणि तिकडनं आपण व्हिडिओ शूटिंग केली होती, दाखवलं होतं इकडं अहिल्याबाई होळकर यांची राजधानी. नर्मदे हर. हा रस्ता किल्ल्याकडे जातोय. किल्ल्यातनं आपल्याला वर जाऊन पाऊल मार्गाने मैयाच्या कडेकडेने जाऊन मंडलेश्वरकडे निघायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.